नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये 12वी सायन्सनंतर first year bachelor of pharmacy B Pharm आणि first year Pharm D doctor of pharmacy यांच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये सध्या रजिस्ट्रेशनची लास्ट डेट ही 14 जुलै 2025 आहे आणि तुम्हाला जे फॉर्म व्हेरिफिकेशन करायचं आहे स्क्रुटिनी सेंटर किंवा ई स्क्रुटिनी पद्धतीनं, तर ती लास्ट डेट 15/7/2025 आहे. शिवाय डायरेक्ट सेकंड इयर फार्मसी अर्थात डिप्लोमा झाल्यानंतर जे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतात त्यांच्यासाठी या ठिकाणी रजिस्ट्रेशनची लास्ट डेट ही 16 जुलै आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लास्ट डेट 18 जुलै आहे. आता हे सर्व विद्यार्थी वारंवार विचारत आहेत की आम्हाला ॲडमिशन प्रोसेससाठी पुन्हा मुदतवाढ होईल का किंवा अनेक जणांकडं काही डॉक्युमेंट पेंडिंग आहेत तर आम्ही काय करावं. तर या सगळ्या गोष्टींवरती मी सविस्तर माहिती देणार आहे. काल आपण CET सेलकडून जी माहिती घेतलेली आहे त्या अनुषंगानं सविस्तर बोलणार आहोत. त्यापूर्वी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब चॅनलचे आता 90,000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि आपल्याला जो 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत अतिशय महत्त्वाची आहे. तर जास्त न वेळ घालवता आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, मुदतवाढ होईल का? तर लक्षात ठेवा, फर्स्ट इयर बी फार्म आणि doctor of pharmacy Pharm D असेल किंवा direct second year B Pharm असेल, दोन्हींसाठी देखील मुदतवाढ अपेक्षित आहे. का मुदतवाढ होणार आहे? कारण या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बघतो स्क्रुटिनी सेंटरवरती, तर अनेक जणांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी किंवा कास्ट संदर्भातले काही डॉक्युमेंट, नॉन क्रिमिलियर या गोष्टी अवेलेबल नाही आहेत. त्यामुळं या ठिकाणी शासनाकडून मुदतवाढ अपेक्षित आहे. त्याशिवाय इंजिनिअरिंगसाठी देखील त्या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली होती. या सगळ्या गोष्टी विचारात घेता बी फार्म आणि direct second year B Pharm दोन्हींसाठी देखील मुदतवाढ ही होणार आहे. पण मुदतवाढ होणार आहे म्हणून त्या लास्ट डेटपर्यंत तुम्ही वाट बघू नका, कारण काय असतं लक्षात ठेवा, आता तुमच्याकडे कॅटेगरीचे किंवा कुठले डॉक्युमेंट अवेलेबल नसतील तरी देखील तुम्ही ओपनमध्ये रजिस्ट्रेशन करून फॉर्म भरून व्हेरीफाय करून घ्या आणि त्यानंतर तुमच्या कॅटेगरीचे जे काही डॉक्युमेंट येतील तेव्हा तुम्ही ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये ते सर्व डॉक्युमेंट सबमिट करून पुन्हा तुमच्या कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करून घेऊ शकता. फक्त आता रजिस्ट्रेशन होणं का गरजेचं आहे? कारण दिलेल्या मुदतीत जर रजिस्ट्रेशन झालं नाही तर ते नॉन कॅपसाठी कन्सिडर होतं. म्हणून रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरून ठेवा. मुदतवाढ ही होणार आहे, पण शासनाच्या गोष्टी आहेत, शासकीय गोष्टी आहेत, त्यावर जास्त विसंबून न राहता आता तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहेत, ओपनसाठी काही जास्त डॉक्युमेंट लागत नाहीत, त्या बेसिसवरती रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग करून घ्या. आणि फॉर्म भरून झाल्यानंतर या ठिकाणी ज्यावेळेस ग्रीव्हियन्स पिरियड असेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेलच काय कसं करायचं आहे. तर ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये तुमचे जे कास्ट कॅटेगरीचे डॉक्युमेंट आले तर पुन्हा तुम्ही तुम्हाला स्वतःला तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमध्ये कन्वर्ट करू शकता.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, TFWS tuition fee waiver स्कीमला कोणी अप्लाय करावं, कोणाला जास्त फायदा होईल, यावर ऑलरेडी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. ती माहिती एकदा व्यवस्थित पहा, कारण अनेक जण त्या ठिकाणी TFWSबाबत सविस्तर माहिती नसते आणि मग त्यामुळं त्यांच्याकडून चुका होतात. तर त्याबाबत एकदा सविस्तर माहिती घेऊन घ्या आणि अजून काही शंका असतील तर त्या कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये देऊ. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप आभार, कारण तुमच्यामुळं या ठिकाणी आपण 90,000 सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे आणि लवकरच 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील अशी आशा आहे. त्यामुळं व्हिडिओला लाईक करा, जास्त जणांसोबत शेअर करा जे या ठिकाणी फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत. धन्यवाद, thank you.